नमस्कार प्रिय पालक, मी निलेश माळी, Sainik School E Counselling in Marathi या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. सैनिक स्कूलच्या दुसऱ्या राऊंडचा निकाल आज दिनांक 9 मे 2024 रोजी संध्याकाळी 6 वाजता लागणार होता, परंतु दुसऱ्या राऊंडचा निकाल हा जाहीर झालेला आहे. तरी आपण आपल्या पाल्याचा लॉग इनमध्ये आपल्या मुलाचा निकाल पाहू शकता. अशा सगळ्यात फास्ट माहिती मिळण्यासाठी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि अशी माहिती तुमच्या मित्रांपर्यंत पोहोचण्यासाठी हा व्हिडिओ शेअर पण नक्की करा. दुसऱ्या राऊंडचे किती कट ऑफ लागले आहे, मार्क्स कुठपर्यंत आलेले आहेत, याचा सविस्तर व्हिडिओ आपण बनवणार आहे. तो आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी अजून जर आपण हे चॅनल सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. तसेच पुढील वर्षीच्या मुलांना जर कोणाला वैयक्तिक मार्गदर्शन हवे असल्यास 7558382627, 7558382627 या नंबरवरती संपर्क करा. धन्यवाद.